कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात सध्या गावाकडे ठिकठिकाणी होळीचा सण साजरा करण्यासाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. कोळी समाज बांधवांचा हा आवडीचा सण आहे. या सणाची पूर्वतयारी म्हणून जंगलातील उंच अशा सावरीच्या झाडांची निवड करून ती होळी वाजत गाजत कोळीवाड्यात आणली जाते. कोळी समाज बांधव हा 5 दिवसांचा होळीचा सण साजरा करतात. रायगड जिल्ह्यातल्या पेण कोळीवाड्यात समाज बांधवांनी सजवून 40 फूट उंच होळी उभारणी केली असून पौर्णिमेच्या दिवशी 13 मार्च रोजी कोळीवाड्यात पारंपरिक वेशभूषेत कोळी समाज बांधव नटून थटून होळीचा आनंदाचा सण साजरा करतात. आकाशाला भिडणारी ही उंच होळी पाहायला पेण शहरात नागरिकांची मोठी गर्दी उसळते. हे या सणाचे वैशिष्ट्य आहे. 5 दिवस विविध कार्यक्रम आयोजित करून विशेषतः नाच गाणी आणि पारंपरिक वेशभूषेत एकमेकांशी चेष्टा मस्करी करून निखळ मनोरंजन करणे, पुरणपोळी, लाडू, करंजा आणि शंकरपाळ्या हे गोडधोड पदार्थांची लज्जत आणि नैवेद्य होळीसमोर दाखवून पौर्णिमेच्या रात्री उशिरापर्यंत नाचगाणी सादर करून होळी पेटवली जाते आणि बोंबाबोंब केली जाते. वर्षभरातील अनिष्ट विचार, प्रथा यांची होळी करून सुसंस्कृत जीवन जगणे हाच या सणाचा खरा उद्देश आणि आनंद आहे. गावोगावी प्रत्येक समाजातील समाजबांधव होळी उभारणी करून आनंदाने नाचत गात होळीचा सण साजरा करतात.